MADHU'S KITCHEN या आपल्या चॅनलवर आपलं नेहमीप्रमाणे स्वागत आहे. आज आपण बनवूया बटाटे पोहे. तर त्यासाठी इथे 250 ग्रॅम पोहे निवडून स्वच्छ धुवून पाण्याने वेळून घेतलेले आहेत, मोकळे सुटसुटीत. आणि त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत आणि मिरच्या, तिखट आपण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साधारण 2 बटाटे शिजवून त्याचे मध्यम आकाराचे काप चिरून घेतलेले आहेत आणि ताजी अशी कोथिंबीर. तर आपण त्यासाठी आता फोडणीस सुरुवात करूयात. इथे आपण टाकूया 1 चमचा जिरे आणि ते चांगलं तडतडल्यावर 1 चमचा मोहरी. तर मोहरी व्यवस्थित फुटली आहे, आपण कांदा मिरची टाकूया. इथे कांदा व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि पोह्यामध्ये कांदा उभा चिरून घालावा, कारण असं त्याची चव खूप छान लागते. वरवर पाहता असं वाटतं जरी नसलं, पण तुम्ही असं करून पहा, कांदा उभा चिरून टाकला ना तर त्याची चव खूप छान लागते. इथे हळद मिसळून घेऊया कांद्यामध्ये. आता बटाट्याचे काप याच्यामध्ये मिसळून घेऊया. जर तुम्हाला याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे असतील तर ते तुम्ही आधीच तळून घ्या. आता यामध्ये बटाटे व्यवस्थित परतलेले आहेत. आपण यामध्ये भिजवलेले पोहे घालूया. लागले तिथे चवीनुसार मीठ पण टाकून घेऊया आणि थोडीशी ताजी कोथिंबीर देखील याच्यावर भुरभुरूया. कोथिंबीर जितकी पोह्यामध्ये आपण जास्त वापरू तितके पोहे फार चविष्ट होतात. ही इथली महत्त्वाची टीप आहे. आणि आता मंद आचेवर हे पोहे आपल्याला परतून घ्यायचे. इथे आणखी एक महत्त्वाची टीप सांगावीशी वाटते, ते म्हणजे पोहे फोडणी घातल्यापासून ते सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत अगदी मंद आचेवरच आपल्याला परतवायचे आहेत, नाही तर मग ते चिटकतात आणि कडक वगैरे होतात. तसं न होण्यासाठी त्याला मंद आचेवरच परतायचे. हे तुम्ही पाहत असाल किती मोकळे सुटसुटीत मऊ असे पोहे झालेले आहेत. तर आपले पोहे परतवून तयार झालेले आहेत. आपण आता हे काढून घेऊया.
तर असे कांदे पोहे आपण त्वरित अशी भुकेच्या वेळेस करू शकतो किंवा प्रवासाला नेण्यासाठी, टिफिनसाठी आणि घरामध्ये उपलब्ध साहित्यामध्ये ते पटकन तयार होतात. अगदी प्रवासाला देखील आपण हे पोहे नेऊ शकतो. अतिशय सुंदर असे याचे सुटसुटीत दिवसभर मऊ मोकळे असे राहतात हे पोहे. त्यासाठी सुरुवातीला जेव्हा आपण पोहे धुतो त्यावेळेस ते धुवून अर्धा तास त्याचं पाणी पूर्ण वेळून घ्यायला ठेवायला पाहिजे. तर खाण्यासाठी ते तयार आहेत आपले मोकळे सुटसुटीत चविष्ट असे बटाटे पोहे. यावर आपण थोडीशी कोथिंबीर भुरभुरूया. बरीच लोकं इथे या प्रोसेसला साखर किंवा ओला खोबऱ्याचा किस देखील टाकतात. आपण तसं काही नाही केलेलं आहे, पण आपण करू शकतो. तर तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन स्वादिष्ट अशा पाककृतीसह. तोपर्यंत पौष्टिक खा आणि निरोगी रहा.